shreeswamisamarth. गुढीपाडव्याला घरी घेऊन या ही एक वस्तू, पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. गुढीपाडव्याला ही वस्तू घरी आणली तर तुम्हाला कोणतीही पैशाची कमी भासणार नाही. घरामध्ये सुख समृद्धी सर्व काही येईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल, अचानक तुमच्या परिस्थितीमध्ये एवढा बदल कसा झाला. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. हिंदू धर्मानुसार नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासूनच होते. ही वस्तू घरात आणल्यानंतर सुख समृद्धीही प्राप्त होईल. चला तर मग पाहूया ती वस्तू. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून होते. पण तुम्ही जर गुढीपाडव्याला ही एक वस्तू घरामध्ये आणली आणि तिची स्थापना केली तर तुम्हाला घरामध्ये कशाचीही कमतरता भासणार नाही. अनेक वेगवेगळ्या मार्गाने तुमच्या घरात पैसा येईल. पण तुम्ही म्हणाल, हे कसे शक्य आहे? कष्टाशिवाय पर्याय नाही. तुम्ही कष्ट भरपूर करत असाल तरीसुद्धा तुम्हाला कष्टाप्रमाणे त्याचे फळ मिळत नसेल. यासाठी कुठेतरी ईश्वराची साधना, भक्ती करणेही गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला गुढीपाडव्याला घरी घेऊन यायची आहे ही एक वस्तू. तुम्हाला खरेदी करायचं आहे श्रीयंत्र व श्रीयंत्राची स्थापना तुम्हाला गुढीपाडव्या दिवशी करायची आहे. गुढीपाडव्यासारखा कोणताही चांगला मुहूर्त तुम्हाला श्रीयंत्र स्थापना करण्यासाठी मिळणार नाही. नवीन वर्षाव तुम्ही जर श्रीयंत्राची स्थापना केली तर त्याचे फायदे तुम्हाला नक्की दिसतील. परंतु ते श्रीयंत्र सिद्ध केलेले असावे. नुसते श्रीयंत्राची स्थापना करून चालत नाही, तर तुम्हाला श्रीयंत्राची पूजाचे नियम माहिती असणे गरजेचे आहे व त्या नियमाप्रमाणे श्रीयंत्राची पूजा करणे गरजेचे आहे व रोजच्या रोज श्रीयंत्राची पूजा झालीच पाहिजे. तसेच एखाद्या दिवशी किंवा पौर्णिमेला त्याच्यावरती कुंकुमार्चन पण करावे. कोणाला धनसंपत्तीची इच्छा असते तर कोणाला संतानप्राप्तीची, तर कोणाला सुखसमृद्धीची इच्छा असते. श्रीयंत्र या सर्व इच्छा पूर्ण करते. इतकेच काय तर येणारे सर्व संकटां.
ना दूर करते. हिंदू धर्मानुसार सर्व यंत्रांमध्ये श्रीयंत्र हे सर्वात श्रेष्ठ आहे असे मानले जाते. ब्रह्मांड पुराणानुसार तिच्या उल्लेखात गर्भामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास आहे. अशा श्री ललिता महात्रिपुरा सुंदरी देवीचे निवासस्थान आहे. या निवासस्थानामध्ये महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती अशा सर्व प्रकारच्या शक्तींचा वास आहे. तुम्हाला अनुभव येईल. नुसत्या तुमच्या घरातल्या श्रीयंत्रामुळे घरातील वातावरण शुद्ध व मंगलमय होईल. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असते त्यांना विद्या, मान, सन्मान, यश, सुख, समृद्धी प्राप्त होते. तसेच यंत्रामुळे भीती नाहीशी होते. या श्रीयंत्रामुळे दुःख, भय, साडेसाती यापासून सुटका होते. या दिवशी तुम्ही कोणत्याही नवीन वस्तू खरेदी करू शकता. त्यासाठी कुठलाही मुहूर्त बघावा लागत नाही. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे यावर्षी तुम्ही कोणत्याही नवीन वस्तू, उदाहरणतः घर, गाडी यासारख्या वस्तू खरेदी करू शकता व या गुढीपाडव्याला श्रीयंत्राची स्थापना नक्की करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.